महाविकास आघाडीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. मुंबईतील ग्रँड हयात या हॉटेलमध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, सतेज पाटील या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. निकालानंतर कशा प्रकारे रणनीती आखायची या संदर्भातली ही बैठक आहे. आता महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक बोलावण्यात आलेली आहे. मतदान पूर्ण झालेलं आहे. मतदानाची टक्केवारी हातात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मतदानाचा टक्का वाढलेला आहे. त्याच अनुषंगानं आता कसा निकाल येऊ शकतो, कारण काही एक्झिट पोलचे सर्वे सुद्धा पुढे आलेले आहेत. त्याच अनुषंगानं आता महाविकास आघाडीकडून रणनीती आखली जाते, त्यासाठी मुंबईमध्ये बैठक बोलावण्यात आलेली आहे आणि ही सुरू झालेली आहे. महेंद्र जोहिल या संदर्भातले अपडेट देतील. महेंद्र.
जे आता निकाल आले आहेत, एक्झिट पोल आले, त्यामध्ये महायुतीला बहुमत मिळताना दिसून येत आहे. मात्र महाविकास आघाडीची त्याच संदर्भात जी रणनीती आहे ती आज ग्रँड हयात हॉटेल या पंचतारांकित हॉटेलमध्ये ठरवण्यात येणार आहे. त्यामध्ये संजय राऊत असतील, सतेज पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील यांची उपस्थिती बैठकीला सुरुवात झाली आहे. मात्र या बैठकीत काय चर्चा होणार आहे, तर मुख्यमंत्री पदासाठी कोणा कोणाचं नाव पुढे जाणार आहे, प्लस ज्या पद्धतीने पक्ष फोडी झाल्यानंतर आमदार फोडले गेले होते, तर आमदारांच्या साठी कुठेतरी त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं जाणार आहे का, किंवा पुढची रणनीती काय असणार आहे, एकंदरीत या सगळ्या गोष्टीवर चर्चा होणार आहे.
हम्म
या बैठकीला अजून nana patole हे पोहोचले शक पोहोचू शकले नाहीयेत, पण ते सात वाजेपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. nana patole राऊत वाद ह्या बैठकांमध्ये झालेला आपण पाहायला मिळाला होता.
हम्म
मात्र nana patole या बैठकीला उपस्थित राहणार की नाही हे सात वाजेपर्यंत नंतर आपल्याला समजेल. त्यानंतर बैठकीत नेमकं काय झालंय हे प्रसारमाध्यमांना जे आहे ते संजय राऊत किंवा महाविकास आघाडीकडून अधिकृतरित्या जे माहिती दिली जाईल, त्यानंतरच आपल्याला समजेल नेमकी बैठकीत चर्चा काय झाली होती.
जी, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी देत राहा. महेंद्र जोहिल, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.